Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मार्केट यार्ड येथील आनंदधाम चौपाटी येथे व्यावसायिकांना बदनाम करण्याचे षडयंत्र, हिंदुत्ववादी संघटना मदतीसाठी धावली. तीन ते चार दिवसांपूर्वी अहमदनगर शहरातील मार्केट यार्ड आनंदधाम येथील बेलेश्वर पावभाजी सेंटरचे व्यावसायिक महेश अनारसे यांच्या खाद्यामध्ये चिकनचे तुकडे आहे असा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला होता. या संबंधित प्रकरणानंतर व्यावसायिक हतबल झाला होता. शहरातील हिंदुत्ववादी संघटनेने सदर घटनेची शहानिशा केली आणि व्यावसायिकाच्या मदतीला धावले. या प्रकरणात असे दिसून आले की जाणीवपूर्वक हिंदू व्यावसायिकांना टार्गेट केले जात आहे, त्यांची बदनामी केली जात आहे. या प्रकरणानंतर हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
दोन दिवसापूर्वी बेलेश्वर पावभाजी आनंदधाम मार्केट यार्ड या ठिकाणी खूप मोठी वर्दळ असून व चौपटी प्युअर व्हेज असून कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी व या भागात आसपास कोणत्याही नॉन व्हेजचे दुकान नाही. पण काही दिवसापूर्वी दोन दोन व्यक्ती या ठिकाणी आले. साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान बेलेश्वर पावभाजी या ठिकाणून पुलाव नेला. साडेनऊ पावणे दहाच्या आसपास पुलाव नेला आणि दोन तासानंतर आला आणि त्या ठिकाणी त्या महेश अनारसे हे बेलेश्वर पावभाजीचे मालक असून यांच्या गळ्यात बघू शकता तुम्ही रुद्राक्षाची माळ आहे. आणि जो कोणी ब्लॅकमेलिंग ह्या जर हिंदू बांधवाला करीत असेल, समोरचे असं म्हणणं आहे की ह्या पुलावमध्ये चिकनचे तुकडे मटनचे तुकडे निघले तर ह्या बांधवाच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ आहे. आम्ही भरपूर जण या ठिकाणी येऊन सर्व मित्रपरिवार येऊन या ठिकाणी बघितलं तर कोणत्याही प्रकारचे असं काही झालेलं नाही आहे व त्या मित्राला जाणीवपूर्वक बदनामी करण्याचं षडयंत्र या ठिकाणी कोणी जर करीत असेल तर त्या मुलावर किंवा कोणी त्याला फूस लावून काही विचित्र वागण्याचा प्रयत्न करत असेल व महेश भाऊ अनारसे याच्या परिवाराला उपाशी मारण्याचा कोणा जर प्लॅन असेल तर अशा व्यक्तीवर गुन्हा दाखल होऊन त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. पुढचं संभाषण महेश भाऊ हे दोन ठिकाणी दोन शब्द बोलतील.
मी महेश अनारसे. माझ्या इथे कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज होत नाही. मी स्वतः माळकरी आहे, तरीसुद्धा माझ्यावर खोटा आरोप केला जातो आहे. माझं गाडीचं नाव खराब करण्यात येते, त्याच्यामुळं माझ्या गाडीची बदनामी झाली. हा, त्याच्यामुळं माझ्या गिरायकावर भरपूर असा परिणाम पडला आहे. असं याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेज वगैरे टाकत नाही, केलेलं नाही, माझ्याकडून होत पण नाही, तरीसुद्धा जाणीवपूर्वक मला टार्गेट केलं जात आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.